भिवंडीतील जी ट्रॅफिक आहे साहेब, जी भिवंडीतील ट्रॅफिक आहे एवढी मोठी समस्या आहे, कारण आजूबाजूचे रस्ते होत नाही. साहेब, तुम्ही 700-750 किलोमीटरचा जो समृद्धी मार्ग 6 वर्षाच्या आत पूर्ण केला, परंतु आमचा 24 किलोमीटरचा जो टप्पा आहे खारीगाव टू वडपा हा होत नाही. साहेब, ह्या याच्यात मी 8 महिन्यापूर्वी थर्ड पार्टी ऑडिटला टाकलं, त्याच्यात साहेब रिपोर्ट आले. ॲक्च्युली 21 कोर फक्त घेतल्या, 14 कोर एकदम निकृष्ट दर्जाच्या रिपोर्ट आला. MSRDCचे आयुक्त अनिल गायकवाड साहेबांना भेटलो, ते बोलले ब्लॅकलिस्टेड करतो, परंतु आत्ता MSRDCने जे उत्तर दिले ते एकदम हास्यास्पद उत्तर दिलेलं आहे. साहेब, याचं कारण असं आहे, आमच्याकडे चर्चा चालू आहे की ते जे रस्त्याचे काम आहे ते मिहान म्हणून कंपनीचं काम आहे आणि माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचा मुलगा देवेश पाटील हे ते काम करतात, म्हणून त्याच्यावर नाही तुम्ही कोणी कारवाई करत नाही, तुम्ही कोणी व्हिजिट देत. आता तुम्ही तिथला अंडरपास बघितला, तो कधीही पडू शकेल साहेब, माहिती नाही किती लोकांचा मृत्यू होऊ शकतो. मग त्याचं तुम्ही रिपोर्टिंग काय केलं, त्यांना ब्लॅकलिस्ट केलं. मी तर तुम्हाला सांगितलं होतं नुसतं ब्लॅकलिस्ट नका, यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, कारण हा देशाचा पैसा आहे, लोकांचा पैसा आहे. पण आपण जे उत्तर दिलं आहे ते हास्यास्पद आहे. माझ्याकडं आताही तो थर्ड पार्टी ऑडिटचा रिपोर्ट आहे आणि तो तुम्हाला मी बोललेलो आहे का तो ब्रिज कधीही पडेल, मग का तुम्ही ते बंद ब्रिज करत नाही?
बरं, आता ह्या DPC मध्ये जे लोक चर्चा करत होते, आपण पाहिलं असेल, तुमचा पलावाचा ब्रिज आहे जो शिलफाट्याकडून कल्याणकडे येतो, उद्घाटन केलं, दुसऱ्या दिवशी खलास झाला, त्याच्यावर चर्चा नाही. ठाण्यामध्ये प्रचंड ट्रॅफिक होते, कोणी चर्चा करतो? वडप्याला ट्रॅफिक होते, तुम्ही लोक येताना बघत असाल, आहे का चर्चा? कल्याण शहरामध्ये ट्रॅफिक होते, बदलापूरमध्ये ट्रॅफिक होते, पालघर रोडवर ट्रॅफिक होते, वडवरून आलं, त्याच्यावर चर्चा नाही. एकमेव चर्चा म्हणजे कपिल पाटील अजून लोकांना जड जातोय असा त्याचा अर्थ आहे. मी हे काही नकारात्मक घेत नाही, मी हे सकारात्मक घेतो. लोक शक्ती स्थळावर वार करत असतात, कमजोर स्थळावर वार कोणी करत नाही, आणि म्हणून ह्या गोष्टीलाही आम्ही सकारात्मक घेतो. पण जी जी प्रशासनिक बाब बघणारे लोक आहेत त्यांनी सर्व समावेशक असा विचार करून निर्णय घ्यायचे असतात. एकाने तर मागणी केली, काय त्याच्या अकलेचे तारे कुठून तोडून आले मला माहित नाही, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. मग देशद्रोहाचा गुन्हा जर एवढ्याशा कामासाठी होणार असेल तर या महाराष्ट्रामध्ये किती रस्ते खराब केलेले लोक आहेत, ठाणे जिल्ह्यामध्ये किती रस्ते खराब केलेले लोक आहेत. तुमचा गोवा रोड, मला वाटतं गोवा रोडला तर 1000 वेळा देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, जो कोणी ठेकेदार आहे त्याच्यावर. आणि शहापूर पासून तुमचा मुरबाडपर्यंतचा रोड आहे, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा का नाही सांगत? वाडा रोडच्या कॉन्ट्रॅक्टरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा का नाही सांगत?
चिंचोटी कामन रस्त्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल का नाही करायचा? यांना काय पाठीशी घालता का तुम्हाला पडद्यामागून येऊन भेटतात म्हणून? अशा प्रकारची प्रवृत्ती असणाऱ्या लोकप्रतिनिधीपासून सावध राहिलं पाहिजे. मला तर काल आश्चर्य वाटलं, एक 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 त्याच्यामध्ये भर घालण्याचं काम करत होतं, पण वस्तुस्थिती समजून घेतली पाहिजे. तिथे जी ट्रॅफिक होते ती ट्रॅफिक पुलांची जी कामं आहेत त्याचा ठेकेदार कोणीतरी दुसरा आहे. एका ठिकाणी नवयुग आहे, मला नावही माहीत नाही, पण जी पुलांची कामं करतात त्याचे ठेकेदार दुसरे आहेत. त्यांचं काम रेंगाळल्यामुळे त्या ठिकाणी बॉटलनेक झालेला आहे आणि म्हणून ट्रॅफिक जाम होते. ज्याला कोणाला या बाबतीतली चर्चा करायची असेल, मी खुली चर्चा करायला तयार आहे. उगीचच खोटे नाटे आरोप करून जनतेच्या समोर खोटी माहिती आणायची आणि काहीतरी दिशाभूल करायची, ह्या गोष्टींपासून लोकांनी लांब राहिलं पाहिजे. म्हणून जनतेला माहिती व्हावं. बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला, मला त्याचा खुलासा करता.